राज्याचे विरोधी पक्षनेते यांच्या मुंबईतील बंगल्याला गळती लागली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात गेल्या चोवीस तासापासून सातत्यानं संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालंय. त्यातच या सतत पडणाऱ्या पावसामुळे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या मुंबईतील शासकीय बंगल्याचं छत गळायला लागलंय. विजय वडेट्टीवार यांच्या शासकीय बंगल्यातील हॉलमध्ये बादल्या ठेवण्याची वेळ आली आहे. याबाबतचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. बंगल्यात सातत्यानं छतातून पाणी टपकत असल्याने वडेट्टीवार यांच्या घराच्या हॉलमध्ये बादल्या ठेवण्यात आल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळतंय. याबाबत आपण संबंधित यंत्रणेकडे तक्रार केलेली आहे, मात्र अद्याप त्यांनी दुरुस्तीचं काम केलेलं नाही असं देखील वडेट्टीवार यांनी सांगितलंय. यावेळी वडेट्टीवार म्हणाले की दहा दिवस झाले माझ्या बंगल्यातील टेलिफोन देखील बंद आहे, घर गळत आहे. सरकारचं लक्ष कुठे आहे हे maharashtraतील जनतेपासून लपून राहिलेलं नाहीये. टेंडर काढणं, कमिशन खाणं याकडे सरकारचं लक्ष आहे हे आता स्पष्ट झालंय असं देखील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.